संगमनेर तालुक्यातील कोल्हेवाडी गावातील काशी यात्रा बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी रोजी सुरू होऊन गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी संपन्न झाली असून या यात्रेत भव्य काठी मिरवणूक, जागरण गोंधळ, शोभेची दारू, संगमनेर तालुक्याचे भूषण रघुवीर खेडेकर यांच्यासह कांताबाई सातारकर यांचा लोकनाट्य तमाशा, दुसऱ्या दिवशी गुरुवारी डोंबारी खेळ, हजरय्या आणि जंगी कुस्त्यांचा आनंद गावातील नागरिकांनी व पाहुणे मंडळींनी घेतला असून काठी मिरवणुकीदरम्यान संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ पाटील यांची उपस्थिती दर्शवून ग्रामस्थांचा व तरुणांचा आनंद द्विगुणित केला आहे. यावेळी आमदार अमोल खताळ पाटील यांनी ग्रामस्थांशी संवाद साधून ग्रामस्थांना शुभेच्छा दिल्या. यावेळी गावचे तरुण नेतृत्व राहुल दिघे, उपसरपंच काशीनाथ आरागडे, यात्रा कमिटी अध्यक्ष रंगनाथ दशरथ खुळे, सतीश वाळुंज, अमोल दिघे, जालिंदर दिघे, राजेंद्र आरागडे, पोपट वाळुंज, राजेंद्र दिघे यांच्यासह ज्येष्ठ ग्रामस्थ, तरुण तरुणी, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच या यात्रेदरम्यान संगमनेर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देविदास टुमणे साहेब, बीट हवालदार जयभान व सचिन उगले यांच्यासह मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी यावर्षी यात्रेमध्ये खेळण्याचे, खाऊचे, कटलरी, आईस्क्रीम, ज्यूस, खाद्यपदार्थ, शोभ्यांच्या वस्तू, जम्पिंग, रहाटगाडगे यदी दुकानांमध्ये गर्दीच गर्दी पाहावयाला मिळाली. गावात एकही चोरी किंवा वाद झाला नाही. यामुळे ग्रामस्थांमध्ये समाधानाचे वातावरण पाहायला मिळाले.